मंडळी, रोज सकाळी उठल्या उठल्या आम्हाला मोबाईल चापसायची एक सवय. म्हणजे आपल्या गावात कुणी कुणाचा रस्ता अडवलाय, कुठल्या पुतण्यानं त्याच्या चुलत्याचा बांध रेटलाय, हितपासनं पार तिकडं सात समुद्र पार अमेरिका रशियात काय कुटाणा झाला, कुणी बळबळ कुणाची खुजली काढली, कुणी शांत बसलेल्या म्हशीच्या पाठीवरचा बगळा उडावला, असल्या नाही नाही त्या चौकशा करायचा नाद लागल्यामुळं सगळी इत्यंभूत माहिती आपल्याला पाहिजे असं सारखं वाटत राहतं. आणि जर अपडेट राहिलो नाही तर आपण एकदम अश्मयुगात गेल्यासारखं फील येतोय बघा. बरं जाऊ द्या, सांगायचा मुद्दा असा का आज सकाळी मोबाईलचं नेट ऑन केलं आणि बघतोय तर काय, आपल्या अमेरिकेच्या डोनाल्ड तात्याच्या बातम्यांनी समजा मार्केट जाम केलंय. जिकडे तिकडे इंस्टावर फेसबुकवर स्क्रोल करतोय तर तिकडे रागानं लाल झालेल्या डोनाल्ड तात्याचा फोटो आणि व्हिडिओ नुसतं डोळ्यासमोर यायला लागलं. आता म्हटलं जोवर इलेक्शनमध्ये पडत होतं तोवर तात्या चिडचिड करते, धिगाणा घालते ते ठीक होतं. नाही म्हणजे हार जिवारी लागते हो माणसाच्या, पण आता चांगला गुलाल अंगावर घेतलाय, हाशी खुशीचे दिवस आहेत, मग हे तर आता बिन्यास लागत काय करतोय या? म्हणून बघायला एक बातमीची लिंक ओपन केली आणि बघतोय तर काय, तात्यानं थेट व्हाईट हाऊसमध्येच फुललांगा घातलाय. आता लागा म्हटलं डोनाल्ड तात्यानं यावेळी पुन्हा काहीतरी सिरियस मॅटर केलेला दिसतोय. बरं, तात्यानं भांडण उकरून काढले ती बी कुणाशी, बायडन अण्णा किंवा एलान मस्के पाटील यांच्याशी नाही, थेट युक्रेनचा राष्ट्राध्यक्ष माननीय zelensky अण्णा यांच्याशी. आणि ते बी जागतिक मीडियाचे डोळे डोनाल्ड तात्या आणि zelensky अण्णावर लागलेले असताना. लगा अमेरिकेची ग्रामपंचायत लेट पण थेट मारलेला हे दिलदार माणूस डोनाल्ड तात्या zelensky अण्णाला अरे तू तुझ्या वॉर्डातलं बघ, माझ्या वॉर्डात कशाला लक्ष घालतोय म्हणत खरडपट्टी काढत होता. तात्याचा राग बघून 2 मिनिटं माझी बी तंतरली होती हो, पण दुसऱ्या ग्रामपंचायतीचा सरपंच असला तरी तात्यानं अण्णाशी इतकं हाडीक झिडीक करून बोलायला नव्हतं पाहिजे होतं. असो, नेमका मॅटर काय झालाय, डोनाल्ड तात्या एवढा का तापला होता, समजा बैजवार जाणून घेऊयात की, आहे का नाही. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, त्याचं झालं असं की युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष zelensky यांना हे मागचं सगळे विसरून चांगल्यापणाने अमेरिकेला डोनाल्ड तात्याला भेटायला आले होते. दोघांच्यात एक मीटिंग पण होणार होती. व्हाईट हाऊसच्या बाहेर zelensky अण्णाच्या स्वागताचे बॅनर बिनर मस्तपैकी लावण्यात आले होते. खाली स्वागतोत्सुकमध्ये तात्याच्या मर्जीतल्या कार्यकर्त्यांचे सुटाबुटात गॉगल बिगल टाकलेले फोटो होते. तेच फ्लेक्स बघत बघत zelensky अण्णांनी व्हाईट हाऊसमध्ये रॉयल एंट्री केली. पुढे ठरल्यानुसार zelensky अण्णा व्हाईट हाऊसमध्ये जाऊन trump तात्याला भेटलं. शाल नारळ देऊन झालं होतं, तात्याने अगदी चहापाणी बिपाणी सगळं ऑफर केलं. पहिल्यांदा दोघात काही महत्वाच्या करारावर सह्या झाल्या. त्या करारानुसार युक्रेन अमेरिकेला पृथ्वीमधले जे महत्वाचे घटक आहेत किंवा रिसोर्सेस आहेत ते देणार असं लिहिलं होतं. म्हणजे AI पासनं मिलिटरी साहित्य, आडीनडीला पैसा, असं बरंच काय बाय.
आता हे सगळं गुडी गुडी चाललंय तोवर ठीक आहे की हो, पण आमच्या trump तात्याचा स्वभाव लई चेष्टेखोर, मुद्दाम बसलेला माशा उठवणार. पण तात्याला हे कळत नाही का की कधी कधी त्याच्या विनोद पुढच्या माणसाच्या जिवारी लागतो. तात्यानं बळबळ खुजली काढून zelensky अण्णाच्या वरमावर बोट ठेवलं. तात्या म्हटलं, zelensky अण्णा तेवढा तो तुमचा आणि रशियाचा काय मॅटर चाललाय ना तो आता मिटावता घ्या, तुमच्या ज्यानं होत नसल तर मी मिटावतो. तात्याचा विनोद zelensky अण्णाच्या जिवारी लागला हो. त्यातनं बी शब्दाला शब्द वाढाय नको म्हणून zelensky अण्णा म्हटलं, तात्या लागा ही काय बरोबर नाही, तुम्ही हो प्रश्न असा चार चौघात विचारा नाही पाहिजे हो. त्यावर तात्यानं आकडत घ्यायचं का नाही हो, पण नाही. trump तात्या म्हणतोय, अहो आम्ही तुमच्या चांगल्यासाठी म्हणतोय, आम्हाला मध्यस्थी करू द्या. म्हणजे कसं की बाकीचे आम्हाला विश्वशांतीदूत म्हणायला मोकळे हो. त्यावर zelensky अण्णाचा अट्टासा लागला. ते म्हणाला, तात्या आमचं काय ते आम्ही बघू, तुम्ही आमच्यात नाक खुपसू नका. आम्ही इतके दिवस रशियाला सांगितलं, त्यानं कुठं आमचं ऐकलंय. आता लढाई होणार आणि ते बी नाद पुरा करस तवर होणार. त्यावर trump तात्या बी तापलं. रागात zelensky अण्णाला म्हटलं, हे बघ अण्णा, काय चाललंय ते तुम्हाला थांबवावंच लागल, आणि जर नाही थांबवलं तर मग आम्ही तुमच्यावरची सगळी पुढची प्रोसेस थांबवू. आता ही पुढची प्रोसेस ऐकल्यावर zelensky अण्णानं जरा नमतं घेतलं, कारण तात्याची अमेरिका अण्णाच्या युक्रेनला युद्धासाठी शस्त्रसाठा पैसे पुरवते. तात्याचं हे एक बरं आहे बघा, आधी भांडायला हातात तलवार द्यायची आणि पुन्हा म्हणायचं भांडला तर बघ. पण असो, सगळ्या विश्वाचा भार डोक्यावर वाहणारे आमचे trump तात्या पुढं अण्णासनी काळजीपोटी म्हणाले, तुम्ही जर नाही ऐकलं तर हे सगळं तिकडे तिसऱ्या महायुद्धाकडे जाईल, यात नुकसान जगाचं होईल हो. कधी तात्या रंगात आलं म्हणजे लई विचारवंतासारखं बोलतं, म्हणून तात्या समजाच्या काळजात बसतोय हो. पण तात्याने इतकं पोटतिडकीनं सांगून बी zelensky यांना तात्याला म्हणतोय कसा, तुम्ही उगा आमच्यावर आंतरराष्ट्रीय दबाव टाकू नका, तुम्ही फक्त पाठीमागे राहून आमच्या खांद्यावर हात ठेवा आणि आमचा प्रॉब्लेम सोडवा. तेव्हा मग अण्णा पार तात्याच्या डोसक्यात गेलं. तात्या डायरेक्ट zelensky अण्णाला तोंडावर म्हटला, तू स्टुपिड राष्ट्रपती आहेस, आम्हाला विश्वशांतीदूत बनायचंय, तुला कळत कसं नाही? आम्ही जर तुला मदत केली नसती तर रशियानं 2 आठवड्यात तुझा बाजार उठवला असता. त्यावर आडला हरीम म्हणत zelensky अण्णानं आपली मान डोलावली. मंडळी, त्यांच्या या भांडणात तात्याचा पारा इतका चढला होता की तात्यानं पुढे ठेवलेल्या ताटातली सफरचंदाची फोड पण zelensky अण्णाला उचलू दिलं नाही हो. पुढं तात्या झटदिशी मीटिंगमधनं बाहेर पडलं आणि मीडियाला सांगितलं, माझ्याच्यानं जितकं झालं तितकं मी अण्णाच्या कानावर घातलंय, पुढं त्याची मर्जी, मग आम्ही हायच त्याचा नाद पुरा करायला पुढचा. दुसऱ्या बाजूला zelensky अण्णा पण रिलॅक्समध्ये बाहेर पडलं. मंडळी, असं म्हणतात trump तात्यांनी काही दिवसापूर्वी रशियाच्या पुतीन भाऊंनाही फोन करून युद्धाबिद्धात काय ठेवलंय अहो म्हणत एक होऊ आणि जायच्या आधी काहीतरी माणसं नाव काढताल असं काम करून जाऊ म्हणत एक आपला फोन लावला होता. तेव्हा पुतीन भाऊंनी पण मोठ्या मनानं तात्याला होकार कळवला होता.
तर मंडळी, हे असा समजा मॅटर झालाय आणि रक्ताचे पाट वाहता वाहता वाचल्या तो. बाकी ग्रामपंचायत असो निदान आंतरराष्ट्रीय राजकारण, तात्याकडनं एक गोष्ट शिकण्यासारखी आहे, ती म्हणजे साप तर मेला पाहिजे पण काठी तुटली नाही पाहिजे. तुम्हाला हे सगळं ऐकून काय वाटलं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर हे व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथं बी आपलं vishaych bhari FB हे फेसबुक पेज आहे, त्याला बी फॉलो करायला विसरू नका. हो, धन्यवाद.